नमस्कार मित्रांनो, करुणा शर्मांना दिलासा, धनंजय मुंडेंना झटका. काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सध्या राजकीय दृष्ट्या अडचणीत सापडलेले मंत्री धनंजय मुंडे यांना आणखी एक धक्का बसलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून धनंजय मुंडे यांच्या अडचणी कमी होण्याऐवजी वाढत चालल्या आहेत. आता वांद्रे फॅमिली कोर्टने धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना महिना पोटगीपोटी 2 लाख रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. आपण धनंजय मुंडे यांची पत्नी आहोत असा करुणा शर्मा यांचा दावा होता. त्यासाठी मागच्या काही वर्षापासून त्यांनी कायदेशीर लढाई लढली होती. कौटुंबिक विषय असल्याने त्यांनी वांद्रे फॅमिली कोर्टात दाद मागितली होती. दोन्ही बाजूच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकून घेतला. फॅमिली कोर्टने धनंजय मुंडे यांना दर महिन्याला पोटगीपोटी करुणा शर्मा यांना 2 लाख रुपये देण्याचे आदेश दिले होते. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप केले होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी वारंवार काही गोष्टी समोर आणल्या होत्या. त्याचवेळी त्या कायदेशीर लढाई सुद्धा लढत होत्या. आज त्यांना थोडासा दिलासा मिळाला असं म्हणावं लागेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव आलं. वाल्मिक कराड खंडणीच्या गुन्ह्यात तुरुंगात आहेत. त्यांच्यावर मकोका लावण्यात आला आहे. वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य मास्टर माइंड असल्याचा आरोप राजकीय विरोधकांनी केला. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यात व्यावसायिक संबंध असल्याचा आरोप झाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामनिया यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात मोर्चा उघडला आहे. त्या सातत्याने धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करत आहेत. नुकतीच त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी nano urea, nano DAP, बॅटेक्स स्प्रेयर, मेटल हायल्ड आणि कापूस गोळा करण्यासाठी बॅगामध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप केला. त्यांनी यासाठी धनंजय मुंडेंना जबाबदार ठरवत राजीनाम्याची मागणी केली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.